आपल्याला माननीय मुख्यमंत्र्यांच्या सूचना आहेत की क्षेत्रीय भेटी कराव्यात. त्या अनुषंगाने आज आपण भेटीसाठी आलो होतो. ग्रामीण रुग्णालयाच्या बांधकामाची परिस्थिती पाहणी केली आहे. इथे सध्या ज्या जागेत रुग्णालय चालू आहे ती देखील परिस्थिती पाहणी केलेली आहे. इमारत जी नवीन आता होते आहे ते 6 महिन्यामध्ये त्यांना एक पूर्ण विंग जो आहे तयार करण्याच्या सूचना दिलेल्या आहेत. आणि
जिल्हाधिकारी सिद्धाराम सालीमठ यांनी घेतला आढावा. दवाखाना इमारतीचे स्ट्रक्चर ऑडिट करा, बसस्थानक परिसराची दुर्दशा आगार प्रमुखाला झापले. जामखेड जिल्हाधिकारी सिद्धाराम सालीमठ यांनी जामखेड येथील सरकारी दवाखाना, जुनी व नवी इमारत, नूतन नगर परिषद इमारत, बसस्थानक परिसरात भेट घेऊन आढावा घेतला. तसेच काही विकासात्मक कामांसंदर्भात आराखडा करण्याचे निर्देश दिले. रखडलेले काम व त्रुटी या संदर्भात ठेकेदार व शाखा अभियंता यांना धारेवर धरले. तसेच बसस्थानकाचे रखडलेले काम, अस्वच्छता व 2 वर्षे आगार प्रमुखाला झाले पण माहिती देता आली नाही म्हणून चांगलाच समाचार घेतला. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी 100 दिवसात सर्व खात्यांना कृती आराखडा करण्याचे निर्देश दिले.
आपण पर्याय बघतो काय काय.
आज आपण भेट दिली सरकारी दवाखाना आपलं नवीन बांधकाम चालू या संदर्भात खात्यांची जी गैरसोय आहे त्या संदर्भात आपण काय सूचना?
100 दिवसाच्या कार्यक्रमामध्ये आपल्याला माननीय मुख्यमंत्र्यांच्या सूचना आहेत की क्षेत्रीय भेटी कराव्यात. त्या अनुषंगाने आज आपण भेटीसाठी आलो होतो. ग्रामीण रुग्णालयाच्या बांधकामाची परिस्थिती पाहणी केली आहे. इथे सध्या ज्या जागेत रुग्णालय चालू आहे ती देखील परिस्थिती पाहणी केलेली आहे. इमारत जी नवीन आता होते आहे ते 6 महिन्यामध्ये त्यांना एक पूर्ण विंग जो आहे तयार करण्याच्या सूचना दिलेल्या आहेत. आणि सध्या ज्या OPD फक्त ग्रामीण रुग्णालयात चालतात त्याला IPDसाठी पर्यायी जागा तात्पुरत्या स्वरूपामध्ये नगरपालिकेच्या माध्यमातून घेण्याचा प्रयत्न करतो आपण. त्याच्यावर काम सुरू आहे.
सध्या सर राष्ट्रीय महामार्ग 2 वर्ष झाले रखडलेला आहे. 1.5 वर्षाची मुदत दिली, आता परत 6 महिन्याची वाढवण्यात आली. त्यांच्याकडे पैसे नाही, ते रखडलेला प्रकल्प लोकांचे पूर्ण भीड जाते नाकात. 2 वर्षापासून अशीच परिस्थिती. त्यांना एक काहीतरी एक
आपण नॅशनल हायवेच्या अधिकाऱ्यांशी चर्चा करतो, याच्यामध्ये काय अडचण आहे नेमकी तो मार्ग काढू आपण.
आणि 3 वर्षापासून बस स्थानकाचं पण काम चालू आहे. तिथं पण महिन्याला दररोज 300 बसेस येतात तिथं मराठवाड्यात. तिथं पण ती गैरसोय बसायला नाही काय नाही, राहण्याची साधन नाही. आणि काम आहे ते 60-70% झाले, पण अजून त्याची काहीतरी व्यवस्था करायला पाहिजे ना, त्या संदर्भात.
तर त्याची आपण आढावा बैठक घेतो. मी डिव्हिजन कंट्रोलरशी बोलतो, त्याच्यावर काय अडचणी.
ते पण आपण चालू.
त्यासंदर्भात जिल्हाधिकारी सिद्धाराम सालीमठ यांनी शुक्रवारी जामखेड येथील सरकारी दवाखाना, जुनी इमारत, नवीन इमारत, नूतन नगर परिषद इमारत व बसस्थानकाची फिरून पाहणी केली. यावेळी प्रांताधिकारी नितीन पाटील, नगर परिषद मुख्याधिकारी अजय साळवे, ग्रामीण रुग्णालयाचे वैद्यकीय अधिकारी डॉ. रामदास मोराळे, सार्वजनिक बांधकाम विभागाचे उपअभियंता शशिकांत सुतार उपस्थित होते. दैनिक लोकमतने व स्थानिक वर्तमानपत्रांनी 2 वर्षांपासून सरकारी दवाखाना व आपला दवाखाना 6 खोल्यात चालतो अशी बातमी लावली. त्यानुसार त्यांनी या जुन्या इमारतीतील दवाखान्यांची पाहणी केली व रुग्णाला जास्तीत जास्त सेवा मिळाल्या पाहिजेत व सुरक्षितता याबाबत अनेक त्रुटी आढळल्या. त्यामुळे त्यांनी सार्वजनिक बांधकाम विभागाचे शाखा अभियंता शांतीलाल लाड यांना सध्याच्या जुन्या इमारतीचे स्ट्रक्चर ऑडिट करा असे नियोजित उपजिल्हा रुग्णालयाचा पहिला मजला 6 महिन्यात झाला पाहिजे व त्या ठिकाणी शासकीय रुग्णालय चालू होईल असे निर्देश ठेकेदार व अधिकारी यांना दिले. शहरातील हाडकी परिसरात असलेले नगर परिषद इमारत, वाचनालय, सभागृह याची पाहणी केली. तसेच समोरील असलेले नागेश्वर नदीचे सुशोभीकरण करा, तुळजापूर जगदंबा देवीची पालखी या नदीतून जाते, तेथे लोखंडी पूल बसवा असे अंदाजपत्रक तयार करून नगरोत्थानाला सादर करा असे निर्देश नगर परिषद मुख्याधिकारी अजय साळवे यांना दिले. तसेच सध्याच्या सरकारी दवाखान्याची 6 महिन्याकरिता भाडेकरारावर जागा पहा असे निर्देश दिले. यानंतर जिल्हाधिकारी सालीमठ यांनी रखडलेल्या बसस्थानकाची पाहणी केली. बसस्थानक डिझाईन व रखडलेले काम, परिसरात दुर्दशा व प्रवाशांचे होणारा त्रास पाहून आगार प्रमुख प्रमोद जगताप व ठेकेदाराचा अभियंता यांना चांगलेच झापले. 2 दिवसात स्वच्छता, शौचालय व मुतारीसाठी व्यवस्था करण्याचे आदेश आगार प्रमुखाला दिले. शहरातून जाणाऱ्या राष्ट्रीय महामार्गाच्या कामास 2 वर्षे झाली तरी काम अपूर्ण आहे. याबाबत संबंधित अधिकारी यांची बैठक घेऊन प्रश्न मार्गी लावू. 100 दिवसीय मोहिमेचा आढावा जिल्हाधिकारी सालीमठ यांनी घेऊन कामामध्ये सुधारणा करण्याच्या सूचना दिल्या.
तुमच्यामुळे काय करायची गरज आहे ना? म्हणजे 7-8 महिने तर तिकडे वापरता येईल तुम्हाला, इकडचं फक्त पूर्ण होईपर्यंत.
तुम्हाला डिव्हिजन नाही का माहिती करून घ्यायला? हा?
फेब्रुवारीमध्ये हँडओव्हर होणार.
काय अडचण काय ते विचारतो मी.
कोणाला माहिती सांग, त्यांना विचारा ना. तुम्ही इथंच बसता रोज. तेवढं तर माहिती ठेवायची ना कमीत कमी.
आज जाता येईल का?
कसं जातं?